बेल आयकन क्लिक करा आणि Marathi कट्ट्याच्या सर्व अपडेट्स लगेच मिळवा.
मग राजकारणाच्या बॅकड्रॉपवरती घडणारी प्रेमकथा आहे असं मला वाटतं ही. आणि आपल्याला जर बघायला गेलं ना तर आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना ना तीन गोष्टी लय आवडतात आणि त्याच्यावर बोलायला भयंकर आवडतं. एक तर राजकारण, दुसरं क्रिकेट आणि तिसरं चित्रपट. कोणी असू दे, कोणी पवार साहेबात चुकलं रे, मी सांगतो तुला, इथपासून सुरुवात होतं, तेंडुलकरनी ना असं शॉट ना, तर ते मग आणि नाटकं तर मग तुला बॅट का नका धरता येईना, पण ते बोलताना ते तेच काही सांगतात. त्यामुळे मला असं वाटलं की ती राजकारण हा इतका आपल्या जवळचा विषय आहे सगळ्यांच्या, आणि जो दररोजच्या आयुष्यातून आपण काय म्हणतो आपण त्याला की टाळू शकत नाही. आणि राजकारण काय फक्त त्या अर्थाचं राजकारण नाही म्हणत मी, ते तुमचं नात्या नात्यात पण राजकारण असतंच की. राजकारण हा प्रत्येक ठिकाणचा भाग आहे तो, आणि लोकांना आवडेल असा भाग आहे. आणि मराठीत जर बघायला गेलास ना तू तर मला असं वाटतं ना की 20-22 वर्षापूर्वी आलेली सरकारनामा ही तशी पॉलिटिक्सवरची शेवटची फिल्म असावी मराठीमधली. त्याच्या आधी सिंहासन झाला, त्याच्या अगोदर काय, त्याच्यानंतर आसपास सामना झाला, मध्ये वजीर नावाची एक फिल्म येऊन गेली. आणि ह्या पॉलिटिकल फिल्म्स आहेत ज्या लोकांना अत्यंत जवळच्या आहेत. आणि पॉलिटिकल फिल्ममध्ये ती गंमत ती असते ना की अरे बा मला असं वाटलं होतं हे होईल, किंवा अरे हे आपल्या ह्याच्या साहेबासारखं आहे का रे, नाही नाही त्या ह्याच्यासारखं, तर ही येत नाही हे. कारण परमिटेशन कॉम्बिनेशनमध्ये लोकांना ती स्वतःला त्यांना वाईल्ड केस करायला आपल्याकडे लोकांना फार आवडतं. यार नाही नाही हे कॅरेक्टर ना ह्याच्यासारखं दिसतंय बरं का त्याच्या, तेव्हा मला असं वाटलं. आणि ते थ्रिलर आहे परत ते, त्यामुळे ते लोकांना एंगेजिंग आहे ते. आणि अजून एक त्यातला भाग मला असं वाटलं ना की रिंकूचं कॅरेक्टर जे आहे ना त्याच्यातलं, की ती म्हणजे राजकारणामध्ये काहीतरी करू पाहणारी स्त्री आणि केंद्रस्थानी असलेली स्त्री आहे, चित्रपटाच्या केंद्रस्थानी असलेली, जी राजकारणामध्ये काहीतरी करू पाहते आहे अशी स्त्री, ह्याच्यावरती नाटक आणि चित्रपट मला वाटत नाही मराठीमध्ये झालेला आहे. पूर्वी कधीतरी मला असं वाटतं की आंधी नावाचा जो एक चित्रपट होता त्याच्यामध्ये ती राजकारणात काहीतरी करू पाहणारी स्त्री केंद्रस्थानी स्त्री होती, आणि तशा अर्थाने हा वेगळा चित्रपट आहे असं मला वाटतं. मग रिंकू हे खरंच अप्रतिम अभिनेत्री आहे. मग ती ग्रास्पिंग एक तर अत्यंत चांगलं आहे. आल्यानंतर मग तिनी ना मला असं वाटतं ना की बाकीच्या कलाकारांवरती ना तिने तिच्या स्टारडमचं दडपण नाही येऊ दिलं. ती इतक्या मोकळेपणाने त्या संपूर्ण सेटवरती वावरत होती. मग शुभंकर हा तसा थिएटर बॅकग्राऊंडवाला आहे, त्यामुळे त्याच्या बरोबर काम करणं हा एक म्हणजे वेगळाच अनुभव होता, कारण तो वेगवेगळ्या गोष्टी ट्रायआउट करून बघत होता. थिएटर बॅकग्राऊंडमध्ये असल्यामुळे एक, आणि त्याचे बाबाही काम करतात चित्रपटामध्ये, मालिकांमध्ये, त्यामुळे त्याच्या रक्तात तसं नाटक आणि सिनेमा आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि एखाद्या गोष्टीकडे बघण्याचा प्रत्येकाचा दृष्टिकोन असतं, तसं या नवीन पिढीचं काय दृष्टिकोन आहे हेही का बघायला मिळालं ना मला त्यांच्याबरोबर. म्हणजे त्यांना कितपत मजा आली माझ्याबरोबर काम करताना माहित नाही, पण मला नक्की मजा आली त्यांच्याबरोबर काम करताना. प्रत्येक क्षेत्रात जसं मेंटॉर असतो ना एक, म्हणजे क्रिकेटला जावा, सचिन तेंडुलकरचे मेंटॉर कोण आहेत तर आचरेकर सर आहेत, किंवा पवार साहेबांचे अजून कोणीतरी असतील राजकारणामध्ये बघितलं तर, नाटकामध्ये बघितलं तर अजून कोणीतरी मेंटॉर असतात. तर तशाच पद्धतीचा हा एक मेंटॉर आहे किंवा ज्याला आपण राजकीय क्षेत्रामध्ये आपल्याला समोर काम करणारी खूप सारी लोकं दिसतात, पण पडद्या पाठीमागून काम करणारी खूप सारी माणसं असतात त्याच्यामध्ये. तर ती जी पडद्यामागं काम करणारी माणसं आहेत त्यातला हा एक आहे. टीम चांगली जुळून आलेली होती. मकरंद आहे, मकरंद बरोबर काम करण्यात नेहमीच मजा असते. म्हणजे आम्ही रिंगण नावाचा चित्रपट केला होता, यंगराड नावाची एक फिल्म केली होती, नंतर आता ही तिसरी कागर केली आम्ही. मग फिल्म एकत्र एक फिल्म केल्यानंतरच साधारणतः तुम्हाला लक्षात येतं की माणसाचा काय जॉनर आहे, काय पद्धतीने तो काम करू शकतो. तर ते माझं असं लक्षात आलं की माझं त्याच्याशी चांगलं पटू शकतं, चांगलं जमू शकतं आहे त्याच्याबरोबर काम करताना. आणि पहिल्यापासून आम्ही एकत्र काम करत होतो. म्हणजे अगदी त्याची कथा जेव्हा त्याचं चालू होतं, कथेवरती काम करणं, तेव्हापासून मी त्याच्याबरोबर होतो. आणि ही फिल्मचं लाईन प्रोड्युसर म्हणून पण आम्ही काम करतो आहोत, मी आणि मकरंद. आमचं बहुरूपी नावाचं प्रोडक्शन हाऊस आहे आमचं, आणि त्याच्या अंडरची ही तशी पहिलीच फिल्म आहे. निर्माते सुधीर कोलते आहेत त्यांचे उदाहरणार्थ, आणि आम्ही बहुरूपीच हे करतो. आणि ज्यावेळेला गोष्ट वाचत होतो त्यावेळेला मला कळत होतं की हे माझं कॅरेक्टर असणार आहे, हे माझं कॅरेक्टर असणार आहे. आणि ज्या वेळेला स्क्रीन प्ले आणि सगळ्या गोष्टी तयार होऊन आल्या त्यावेळेला लक्षात आलं की नाही नाही अरे हेच आपलं कॅरेक्टर आहे, चांगलं डेव्हलप झालेलं कॅरेक्टर आहे, काम करताना मजा येईल. आणि ते काम करत असताना मग ज्यावेळेला आम्ही चर्चा करत होतो स्क्रिप्टवरती, त्यावेळेला मकरंद मला म्हटलं होतं की आपण काहीतरी वेगळं ट्राय करून बघूया त्याच्यामध्ये, की दरवेळची दाढीचा लुक, त्याच्यानंतर केस वाढलेले आहेत, मळकट कपडे आहेत किंवा काय जे काय असेल, तर ते सगळं आपण ते नको करायला, याला काहीतरी वेगळं ट्राय. मग ह्या पहिल्यांदा ह्या फिल्ममध्ये पूर्ण फिल्मभर नवे कोरे चकचकीत कपडे अंगावरती माझ्या. आणि मकरंद म्हटलं की दाढी नको, मग म्हणून मग दाढी कट केली. आणि मग मी त्याच्यामध्ये अर्ध टक्कल केलेलं आहे त्याच पूर्णपणे, पूर्ण एंटायर लुक चेंज केला, चष्मा लावला आहे, एंटायर लुक चेंज केला होता, थोडं वेट गेन केलं होतं त्याच्यासाठी. आणि बघितल्यानंतर मला वाटलं अरे हे बरं दिसतंय, रोपडं जे काही झालेलं आहे ते बरं दिसतंय आणि त्या रोलसाठी ते बरं जाऊ शकेल असं वाटलं होतं मला तिथे.
प्रेक्षकांनी हा सिनेमा का पाहावा आणि
चांगला आहे म्हणून दुसरं काय आहे तेव्हा, दुसरं काय कारण आहे, चांगला पिक्चर आहे, बघायलाच पाहिजे ते. आणि एवढं सगळं राजकारणाचं आता एवढं सगळं रणधुमाळी झालेली आहे, आता त्याच्यावरती श्रमपरिहार नको करायला, मग चांगला पिक्चर बघायलाच पाहिजे ना. हो.